नमस्कार. इयत्ता 12वीनंतर मुलींना उच्च शिक्षण मोफत, तर या संदर्भातला GR नुकताच प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तर जो GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे तर यामध्ये पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS, त्याचबरोबर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC तसेच इतर मागासवर्ग OBC या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% ऐवजी 100% लाभ मंजूर करण्याबाबत हा GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पाहू शकता की OBC, EWS त्याचबरोबर SEBC आणि या प्रवर्गातील ज्या मुली आहेत ज्यांचं उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे तर यांना सर्वप्रथम 50% परीक्षा शुल्क माफ होतं. आता 100% परीक्षा शुल्क माफ करण्याबाबतचा हा GR नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या, फक्त याच प्रवर्गातील जे आपण प्रवर्ग सांगितले त्याच प्रवर्गातील मुलींना मोफत शिक्षण इयत्ता 12वी नंतरचं मिळणार आहे. यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश मोफत मिळणार आहे हे आपण पाहूया. तर राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, यामध्ये खाजगी अभिमत विद्यापीठे, यामध्ये स्वयं अर्थसहाय्य विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रम, यामध्ये शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रभूत प्रवेश प्रक्रिया, यामध्ये पाहू शकता की सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कॅप व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरीय प्रवेश वगळून इतर प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील तसेच OBC प्रवर्गातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण ज्यांनी केले आहे अशा मुलींना उच्च तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभागांकडून सध्या देण्यात येणारे शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क जे आहे 50% ऐवजी 100% लाभ आता देण्यात येणार आहे. आणि लक्षात घ्या, सदरचा लाभ शैक्षणिक वर्ष 2024 पासून देण्यात येणार आहे. तर यामध्ये दिलेल्या माहितीनुसार सध्या तरी प्रायव्हेट शाळांमध्ये जे गव्हर्नमेंट कोट्यातून कॅप प्रोसेसमधून जे ॲडमिशन होतं त्यांना ही फी माफ असेल, परंतु मॅनेजमेंट कोट्यामधून जे ॲडमिशन होतात यांना ही सवलत लागू नसणार आहे. तर याचबरोबर मुलींना देखील मोफत शिक्षण दिलं आहे. त्यानंतर अनाथ आणि मुले मुली असतील तर यांना देखील 8 लाखांपेक्षा उत्पन्न कमी असेल तर यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे परिपत्रक आहे. संपूर्ण परिपत्रक तुम्ही पाहून घ्यायचं आहे. तर या संदर्भात इतर डिटेल माहिती लवकरच आपल्या चॅनलवर पुढील व्हिडिओमध्ये देण्यात येतील. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.